तर हाय, इकडे दुपारचे 1 वाजले आता आणि मी जेवायला बसले. तर जेवायला काय बनवले बघा, अख्खी मसुरा भात आणि लोणचं.
भातला गरम आहे. टाका बसला डायरेक्ट. बारके वास शिवायला ते काय ना म्हटलं म्हणा. हा.
तर आता इकडे मी जेवण करून घेते, तर तुम्ही पण या जेवायला. तर छान छान आहेत मसुरा, मला तर खूप आवडतात. या मग जेवायला तुम्ही पण.
सर या जेवायला मस्त असा मसुरा, अख्खा मसुरा भात आणि लोणचा. मला तर जाम आवडतो. या मग जेवायला. इकडे बारकी बसली, पण तिला मी दाखवू नाही शकत. तिचा थोडासा ताट दिसतो बघा, थोडासा मोठा पण दिसला. या जेवायला, मस्त लागतो ना, मस्तच झाले. हा, मस्त झाले. मी मग अशी टेस्ट केली तेव्हाच मस्त लागली मला. मी अजून एक पण घास नाही खाल्ला, आता खाईन. पण मस्त झाले, एकदम अशी फडफडीत झाले. या जेवायला. नाईस, मस्त. खतम.
तर इकडे माझं जेवण करून झालेलं आहे. तर आता मी मस्त असं पाणी घेते आणि खाते.
मस्तपैकी जेवली मी आता. पोट भरलेलं आहे. आहा, आता एक झोप काढते मस्त.
तर इकडे संध्याकाळचे 4 वाजलेले आहे आणि मी आणि बारकी भाजी निसायला घेतो मेथीची. तर मस्त अशी बाजारातून ताजी ताजी भाजी आणली, हिरवीगार मेथीची. तर आज शनिवार आहे, उपवास आहे, त्यामुळे आज मेथीची भाजी खाणार. आज no non veg, only veg. तर बघा कशी मस्त अशी हिरवीगार भाजी आहे, छान अशी भाजी आहे. तर बारकी असते, आता बारकी आणि मी ती भाजी निवडून घेतो. इकडे आपली भाजी निवडून झालेली आहे. तर ही अशी आणि घाण बघा किती निघाली आहे. म्हणजे भाजी कमी आणि घाणच जास्त निघते. देखील एवढी घाण निघाली, माती पण खूप होती भाजीमध्ये. भाजी निवडून झाली. तर म्हटलं आता काहीतरी खावं, तर मग इकडे संत्री खायला घेते. बारकीला मी विचारत होते संत्री खाते का, तर बारकी बोलते नको मला. मग नंतर परत म्हणते दे मला. काय माहिती तिला संत्री बघून तिच्या तोंडाला पाणी आलं असेल. तर तसं काय नाही.
साया द्यावाचेच साळांना खटका दादा. नाही मग तशीच थांब ना थोडीशी. ठीक आहे, ठीक आहे. काय देऊ तुला?
चालेल.
कशाला?
दे लवकर चल.
संत्र्याचे साल आता मी डोळ्यात पाणी टाकतो, त्याने डोळे साफ होतात.
दे ना.
देतो, थांब ना तुला पण भीती वाटते पण.
भावेशला फोन हे केला तर मी सगळ्यांची वाट लागली असं.
कोण? मला काय गरज आहे घालू माझी मी बघत मी काय करायचं, मी याला काय
एवढं गेलं नाही पण एवढ्या डोळ्यांच्या आत नाही. डोळ्यात पाणी नाही गेलं वाटतं.
कोणाला? आमचा काय इथं बोलणं पण नाही, बाहेरचं राहतं.
गेला.
कोणाचा पण वापर करून
घे.
नाही एवढा खास नाही रे. वरच्यावर फक्त ओळख आहे आपली नॉर्मल, आपण कसं खास एकदम तसं नाही. कोणाचे? तो पांढरा नसेल ना एवढा जास्त इकडं अनिकेत ना, तो तिकडे टिटवाल्याला असेल ना, इकडे भांडे असेल.
एवढं नाही डोळ्यांची आग होत ना.
हा, त्याच्यामुळे तो कधीतरी येतो इकडं.
ना पहिले कशी व्हायची?
तसं बोलणं बिलणं व्हायचं पण एवढं
ओरिजिनल नाही वाटतं.
हा, तिकडेच राहणार ना. तो कधीतरी यायचा.
पहिले नुसतं एक एक थेंब जरी गेला तरी कसला झटका लागायचा. आता नाही वाटत. तर संध्याकाळचे 6 वाजलेत आणि या पापडी समोसा खायला. इकडे मस्त दोन चटण्या आहेत, गोड तिखट मिरची आहे.